सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये मनसेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यामध्ये ॲडव्होकेट नितीन पंडित यांना शहर उपाध्यक्ष पदाचं नियुक्तीपत्र देण्यात आलंय. गेल्या वर्षी मनसेची जम्बो कार्यकारिणी जाहीर झाली होती. अनेक नवीन कार्यकर्त्यांना संधी देण्यात आलेली होती, मात्र नियुक्तीपत्र देणं बाकी होतं. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या आदेशानुसार हा सोहळा पार पडलाय. ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी उपविभाग अध्यक्ष ते शहर उपाध्यक्ष या प्रवासात अनेक आंदोलनं केली. मग ते खड्ड्यांवरचे आंदोलन असो, मराठी अस्मितेचा लढा असो वा प्रशासनाविरोधात निवेदन देऊन आवाज उठवणे असो, त्यांच्या या कामाची दखल घेऊन त्यांना शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. हा नियुक्तीपत्र वितरण सोहळा Yashwant banquet hall, Chhatrapati Sambhajinagar road, Nashik येथे पार पडलाय.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे व अमितसाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये व त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला शहर उपाध्यक्षपदी नियुक्त केली होती आधी, पण आत्ता नियुक्तीपत्र देण्यात आले. आमचे सन्मान्य सर्व नेते दिनकर अण्णा पाटील, सुदामभाऊ कोंबडे, अंकुश पवार यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या मार्गदर्शनाखाली मला आज शहर उपाध्यक्षपदी निवड दिली. आणि मला सांगणं एवढंच आहे कार्यकर्त्यांना की जनतेची कामं करा. जनतेची कामं केली तर नक्कीच पक्ष तुमचा विचार करेल. आणि आज मला माझ्या कामाची पावती भेटलेली आहे की मी शहर उपविभागाध्यक्षपासून तर आज शहर उपाध्यक्षपदी इथपर्यंत माझा प्रवास झालेला आहे. मी विविध आंदोलनं केली आहे, मग मराठी माणसासाठी असो किंवा मग खड्ड्यांचे आंदोलन असो, बिबट्यांचे असो, विविध विषयावरती आंदोलनं केलेली आहे. आणि म्हणून आज मी राजसाहेब ठाकरे व अमितसाहेब ठाकरे यांचे मी आभार मानतो व सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी मला या पदावरती नियुक्त केले व आज मी नक्कीच पुढे चांगलं पक्षाचं काम करेल व जनतेची सेवा करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे नियुक्तीपत्र प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलंय. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हा अध्यक्ष रतनकुमार इचम, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाताताई ढेरे, समन्वयक भाऊसाहेब निमसे, नाशिक रोड विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, उपजिल्हाध्यक्ष संतोष सहाणे आणि मनोज घोडके, सरचिटणीस संतोष पिल्ले उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पक्षाचे निरीक्षक प्रमोद साखरे यांनी केलंय. मनसेच्या या नियुक्तीपत्र वितरण सोहळ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आणि जोश निर्माण झाला असून आगामी निवडणुकांसाठी मनसे सज्ज झाल्याचं या कार्यक्रमातून स्पष्ट झालंय.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.